अठराव्या फेरीची मतमोजणीची आकडेवारी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. पहिल्यांदा अठराव्या फेरीमध्ये मिळालेले मत मतदान उमेदवार निहाय वाचून दाखवणार आहे. त्यानंतर अठराव्या फेरी अखेर एकूण झालेले मतदान उमेदवार निहाय वाचून दाखवण्यात येतील. अठराव्या फेरीमध्ये उमेदवार निहाय मिळालेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे चोवीस मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव तीन हजार सहाशे ब्याण्णव मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल तीनशे सदुसष्ट मते, गणेश रमेश निंबाळकर चार हजार सातशे पंधरा मते, सखाराम धोंडीराम राजनोर एकोणावीस मते, समाधान वसंत आहेर सतरा मते, संतोष नामदेव केदारे एकशे सोळा मते, केदारनाथ तानाजी आहेर दोन हजार नऊ मते, मंगला सतीश भंडारी दहा मते, शशिकांत भगवान सावकार पाच मते, शंकर कारभारी गायकवाड एकवीस मते, समाधान हिरामन खैरनार तेवीस मते, संजय ओंकार बागुल नऊ मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर एकोणतीस मते, नोटा सोळा आणि या फेरीमध्ये एकूण मोजलेली म मते आहेत अकरा हजार बहात्तर. एकूण मतदान अठराव्या फेरी अखेर उमेदवारांनी आहे खालीलप्रमाणे आहे. आप्पा चिंदा केदारे चारशे चौऱ्याहत्तर मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव त्र्याण्णव हजार ब्याण्णव मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल अठरा हजार नऊशे सदुसष्ट मते, गणेश रमेश निंबाळकर सदोतीस हजार शहात्तर मते, सखाराम धोंडीराम राजनोर दोनशे एक्कावन्न मते, समाधान वसंत आहेर सहाशे सदुसष्ट मते, संतोष नामदेव केदारे दोन हजार एकशे पंच्याहत्तर मते, केदारनाथ तानाजी आहेर त्रेचाळीस हजार सहाशे पंचावन्न मते, मंगला सतीश भंडारी दोनशे तेहतीस मते, शशिकांत भगवान सावकार एकशे सात मते, शंकर कारभारी गायकवाड दोनशे ऐंशी मते, समाधान हिरामन खैरनार चारशे बावीस मते, संजय ओंकार बागुल दोनशे बहात्तर मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर चारशे चोपन्न मते, नोटा तीनशे सत्तर मते. अठराव्या फेरी अखेर मोजलेली एकूण मतदान आहे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंच्याण्णव. धन्यवाद.